नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे उद मांजराला केलेल्या रेस्क्यू संदर्भातली. उद मांजराला विहिरीतून रेस्क्यू करून जीवदान मिळाल्याची घटना घडली आहे. सदर घटना ही आज सकाळच्या सुमारास येवला तालुक्यातील अंगुलगाव येथे पांडुरंग सीताराम जाधव, अंगुलगाव, गट नंबर 297 यांच्या मालकीच्या विहिरीमध्ये उदमांजरे पडल्याचा फोन आला. तात्काळ रेस्क्यू टीमने घटनास्थळी जाऊन 50 फूट खोल व पाणी असलेल्या विहिरीमध्ये अंबादास मोरे हे दोरखंडाच्या सहाय्याने विहिरीत उतरून उद मांजराला तसेच अंगुलगाव ग्रामस्थांच्या मदतीने बाहेर काढले व शिवाजी सहाणे, सहाय्यक वनरक्षक मनमाड व राहुल घुगे, वनपरिक्षेत्र अधिकारी येवला यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल भाऊसाहेब माळी, वनरक्षक पंकज नागपुरे, दादा मोहन, रोजंदारी सेवक मच्छिंद्र आरखडे, मनोज आहेर तसेच अंगुलगाव ग्रामस्थ यांनी मदत केली. रेस्क्यू केलेल्या उदमांजराला त्याच्या नैसर्गिक अधिवासात नंतर सोडण्यात आले. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.